मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur Ambad सिडकोच्या खानदेश बांधवांमध्ये मंत्री गिरीश महाजन रमतात तेव्हा सातपूर अंबड सिडको भागामध्ये खानदेश भागातील अनेक बांधव ग्रामीण भागातून, गावखेड्यातून रोजीरोटीसाठी नाशिकला आले आणि त्यांनी सातपूर सिडको भागामध्ये आशियाना उभारला. धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून हे बांधव नाशिकला आले. कष्ट हेच ध्येय, हे ध्येय प्रामाणिकपणे जपणारा खानदेश बांधव आपल्या गावाकडच्या माणसांविषयी आस्था ठेवतो. सुट्टीच्या दिवशी एकमेकांना भेटणे, सुखदुःखाची देवाणघेवाण करणे, कोणी अडचणीत सापडले तर सर्वांनी मिळून मदत करण्यातही ते पुढेच राहतात. अशा मूळ खानदेश भागातील गावखेड्यातील आपल्या बांधवांना राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन भेटले आणि त्यांच्यामध्येच रमले. हा योग जुळवून आणला आमदार सौ सीमाताई हिरे यांनी. सातपूर अंबड लिंक रोड लगत मूळ खानदेश भागातील माळी समाज बांधवांनी श्री संत सावतामाळी मंदिर उभारले आहे. या मंदिरापुढे आमदार सौ सीमाताई हिरे यांनी आमदार निधीतून सभामंडप उभारला आणि त्याचे लोकार्पण करण्यासाठी खानदेश भागातून राजकारणात पुढे आलेले आणि भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक अशी देशभर कीर्ती प्राप्त झालेले मंत्री गिरीश महाजन यांना बोलावले. या भागामध्ये ऐंशी टक्के खानदेश बांधव राहतात अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष मच्छिंद्र माळी तसेच प्रकाश महाजन, अनिल माळी यांनी नामदार गिरीश महाजन यांना दिली. सभागृह लोकार्पण सोहळा संपल्यानंतर मंत्री गिरीश महाजन खानदेश बांधवांना भेटले. कोणी धुळ्याचा, कोणी साक्रीचा, कोणी प्रतापपूरचा, कोणी नंदुरबारचा. मंत्री महोदयांनी आपल्या खानदेशी बोली भाषेतून सर्वांशी संवाद साधला, मूळ गाव विचारले आणि मनमोकळ्या गप्पा मारल्या. त्यावेळी आमना माणूस म्हणून गिरीश महाजन यांच्याविषयी सर्वांच्याच मनात विशेष आपुलकी दिसून आली. श्री संत शिरोमणी सावतामाळी बौद्धिशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मच्छिंद्र माळी, कार्याध्यक्ष अनिल माळी तसेच प्रकाश महाजन आणि बापू महाजन, सुखदेव माळी, नगराज माळी, खंडेराव माळी, आधार माळी, भाऊसाहेब महाजन, रावसाहेब आयरे, संजय बोरसे, सुनील आयरे, मधुकर माळी, सुखलाल माळी, परशुराम महाजन, नंदू खैरनार, अश्विन महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, दिलीप महाजन, शांताराम क्षीरसागर, संतोष माळी, प्रवीण बिराडी, जयराम गाडेकर, भीमराज माळी, भूषण महाजन, किशोर वाघ, अशोक रोकडे, विजय माळी, अनिल माळी, नरेश माळी, देविदास वाघ, कैलास माळी, सुरेश धनगर, निलेश माळी, दीपक वाघ, भटू महाजन, सुरेंद्र माळी, लक्ष्मण बोरसे आणि समस्त माळी समाज बांधवांना गिरीश महाजन यांच्या आपुलकीचे दर्शन घडले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.